मंडळी नमस्कार, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. मंडळी, आज तुम्हाला मी असं जंगलात आलेलो आहे आणि एका अद्भुत दिव्य अशा वनस्पतीची माहिती देणार आहे. तर आता मी त्या वनस्पतीजवळ जातो. तर आता मी या नदीच्या काठी बघितलेली होती पूर्वी, म्हणूनच आता शोधत शोधत आलो आहे, भेटते का बघू पुढे. तर ही वनस्पती एवढी आयुर्वेदिक आणि रामबाण आहे, बऱ्याचशा जणांना तिचा उपयोगसुद्धा माहीत आहे. तर आपण आता बघू, तुम्हाला तिथं गेल्यास प्रत्यक्ष दाखवतो. आता मला दिसलेली आहे, तुम्हाला बघा दाखवतोय. तर ही वनस्पती तुम्ही ओळखली का बघा, दिसते आता. तर ही वनस्पती आहे बघा. आता या वनस्पतीचं नाव आहे रिंगणी. तर रिंगणी ही आयुर्वेदात खूपच महत्त्वाची आहे. आता बोलायचं झालं तर बघा, मी पहिले यापूर्वी शॉर्ट व्हिडिओत माहिती दिलेली आहे, परंतु आता बघा रिंगणीत आपल्या बघा गावठी भाषेत आपल्या सांग डोळ्यात टीक पडते किंवा डोळ्यात फूल पडते सांगतात. तर ज्या डोळ्यात फूल पडलं असेल ना, त्या बाजूच्या कानाला रिंगणीचं मूळ धूप देऊन जर बांधलं ना, तर ते फूल डोळ्यात फूल बरे होताच ते आपोआप सुटून पडते. एवढं या रिंगणीच्या फळात आयुर्वेदिक गुणधर्म आहेत. तसंच बघा, बऱ्याचशा जणांचे दात दुखतात, दात किडल्यामुळं दुखतात, ठणकत असतील, तर जर ह्या रिंगणीच्या मुळीने जर दाढ शेकली ना, तर दातदुखी अशी थांबून जाते, वेदना कमी होतात. अशी एवढी अद्भुत आयुर्वेदिक रिंगणीची मुळी आहे. तसंच बघा, किंवा दात दुखतात तर जास्त ठणकतात, तर तुम्ही ते रिंगणीची फळं जे असतात पिवळे, पिकल्यानंतर पिवळ्या कलरचे असतात, ते जर बिया वगैरे असे जर खोबरेल तेलात कालवून आणि जर मडकं फोडलं आणि त्याच्यातून उलथी घ्यायची आणि उलथीवर तापत ठेवायचा आणि वरून वाफारा घ्यायचा, त्या वाफेने दुखणं बरं होतं. किंवा नुसतं ते जर बियांचा वाफारा जर घेतला ना त्या फळांचं कुटून, तरी दाढदुखी थांबून जाते. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तसंच बघा, बघा बरेचसे जण अचानक बघा केस जातात, भोवयाचे जातात किंवा डोक्यातले केस अचानक टक्कल पडून जाते तिथं, म्हणजेच चाई लागणे सांगतो आपण बघा. चाई लागणे तर ते एक प्रकारचं ते कीड लागते, त्या किड्यामुळं ते केस जातात, त्याला चाई लागणं म्हणतात. तर काय करायचं, ह्या रिंगणीची फळं आहेत ना, ती फळं कुटून पेस्ट करायची आणि जिथे चाई लागले किंवा जिथे टक्कल पडले तिथे जर त्याचा लेप लावला ना, तर असं जर तुम्ही नियमित केलं ना, तर तुमची जिथे टक्कल पडले, चाई लागले, तिथं केस आपोआप येतील. एवढं अद्भुत आणि असं हे आयुर्वेदिक आहे. तर तुम्ही असाही त्याचा उपयोग करू शकता. तर मंडळी, मी असे अनेक विविध ग्रामीण भागातले आयुर्वेदिक उपयोग मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर शेअर करत असतो. तर माझा रामबाण उपचार हा यूट्यूब चॅनल आहे, प्रकाश कचरे सर्च करा, तो येऊन जाईल. तो जो सबस्क्राईब करून ठेवा. जर फेसबुकला गेलात तर माझं प्रकाश कचरे हे पेज आहे, तेही फॉलो करून ठेवा. मी फेसबुकलासुद्धा अशी माहिती देत असतो, इन्स्टालासुद्धा माझं Kachare 1516 हे अकाउंट. तर मंडळी, तुम्ही अशी विविध माहिती पाहण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांना माहिती होण्यासाठी शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याचा उपयोग होईल. तर असेच नवीन माहिती पुढील व्हिडिओत भेटू आणि मी असेच आता छानपैकी माहिती घेऊन येणार आहे, तर नक्कीच पुढच्या व्हिडिओत आपण भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.